नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या सव्वीस तारखेच्या प्रोमोमध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे, नंदिनी आता त्यांच्या रूममध्ये असते, काहीतरी काम करत असते आणि तेवढ्यातच तिचं लक्ष जातं, जीवाचे सगळे कपडे विस्कटलेले असतात. त्यामुळे ती विचार करते, सगळ्या कपड्यांची घडी घालते आणि व्यवस्थित कपाटात ठेवते. असं म्हणतच ती त्याचं कपाट उघडते आणि कपड्यांच्या घड्या घालून ती व्यवस्थित ठेवू लागते. आणि तेवढ्यातच तिला एक हँड मोल्ड दिसतो आणि एक छोटंसं गिफ्टसुद्धा दिसतं. ती आता पटकन ते गिफ्ट उचलते तर त्यावरती जे आणि के असं लिहिलेलं असतं, ते एका हटमध्ये. आणि हे पाहताच तिला संशय येतो. ती ते गिफ्ट पारखून बघणार तेवढं ते जीवा पळत पळत येतो रूममध्ये आणि तिच्या हातातून ते गिफ्ट हिसकावून घेतो. नंदिनीला दोन मिनिटासाठी काहीच कळत नाही. तो आता खूपच रागाने नंदिनीकडे बघू लागतो. तेव्हा नंदिनी बोलते, जे फॉर जीवा, मग के फॉर कोण असेल? पण यावरती जीवा काहीच रिएक्ट करायला तयार नसतो. तो फक्त एकटक नंदिनीकडे बघत असतो. नंदिनी आता पुन्हा बोलते, सांगा ना यावरती के का लिहिलंय? यापूर्वी तुमच्या आयुष्यामध्ये के नावाची कोणी मुलगी होती का? तसं असेल तर प्लीज मला सांगा, माझा डाऊट क्लिअर करा, तर मला शांत बसवणार नाही, प्लीज मला सांगा. पण तरीसुद्धा जीवा काही सांगायला तयार नसतो. तो आपला सुंब्यासारखा उभा असतो. नंदिनी आता त्याला पुन्हा विचारते, प्लीज असे शांत बसू नका, अशाने आपल्यातले गैरसमज अजून वाढतील, प्लीज काहीतरी बोला, प्लीज काहीतरी सांगा. के नावाची कोणी मुलगी होती का तुमच्या आयुष्यामध्ये? प्लीज आता शांत बसू नका, तुम्हाला माझ्या या प्रश्नाचं उत्तर द्यावंच लागेल, पटकन बोला. के नावाची कोणी मुलगी होती का तुमच्या आयुष्यामध्ये? आणि आता मात्र जीवा जोरातच ओरडतो, हो होती, के नावाची मुलगी होती माझ्या आयुष्यामध्ये. तेव्हा नंदिनी बोलते, मग सांगा ना तिचं नाव काय होतं आणि तिनेच हे दोन गिफ्ट दिली आहेत का? नाही म्हणजे हे हँडचं मोल्ड आणि हे हर्टचं गिफ्ट. तेव्हा जीवा बोलतो, हो हे गिफ्टसुद्धा तिनेच दिली आहेत, पण आता माझं त्या मुलीवरती प्रेम नाही आहे. जे काय होतं ते लग्नाआधी होतं, लग्नानंतरचं प्रेम नाही आहे आमचं, सगळं संपलंय, कारण आता माझं तुमच्याबरोबर लग्न झालंय. तेव्हा नंदिनी बोलते, प्लीज विषय फिरवू नका, मी तुम्हाला काहीतरी प्रश्न विचारलाय, त्या मुलीचं नाव सांगा मला. आणि आता मात्र जीवा चांगलाच खचाटीत सापडलेला असतो, त्याला खरं सांगण्याशिवाय दुसरा कोणताच पर्याय उरलेला नसतो. तेव्हा आता जीवा सत्य सांगेल का? काव्याचं नाव सांगेल का? त्याचं आणि काव्याचं यापूर्वी अफेअर सुरू होतं, त्या दोघांच्यात प्रेम होतं, हे तो आता नंदिनीला सांगेल का? हे सगळं पाहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. पण प्रेक्षकांनो, मला असं वाटतंय तो काव्याचं नाव सांगणार नाही, केवरून दुसऱ्याच कोणत्या तरी तो मुलीचं नाव सांगेल, जसं की कविता वगैरे काही एक सांगेल केवरून, पण तो काव्याचं नाव सांगणार नाही. तुम्हालाही असंच वाटतं का? कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका आणि असेच अपडेट्स पाहत राहण्यासाठी चॅनलशी कनेक्टेड राहा.